नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रागिणी मात्र इथे अभिजितला फोन करते, तेव्हा अभिजित सांगतो काळजी करू नको, काम सगळं झालेलं आहे. तेव्हा मात्र रागिणी खुश होते आणि ती म्हणते नशीब बाबा, आता थोडं तरी बरं वाटतं आहे, म्हणजे आता हा तरी डोक्याला टेन्शन राहणार नाही की आकाश तिथपर्यंत पोहोचेल. असं आता दोघांचं बोलणं सुरूच असतं आणि रागिणीला आता मोठं टेन्शन कमी झाल्यासारखं वाटत असतं. इतक्यात मात्र तिथे भूमी येते आणि तिच्या मोबाईलमधनं पोलिसांच्या सायरनचा आवाजाची रिंगटोन वाजवते. त्यामुळे रागिणी प्रचंड घाबरते आणि तिला घाबरलेल्या अवस्थेत बघून आता भूमीला काही हसू आवरत नाही आणि हे बघून रागिणीला खूपच संताप होतो आणि ती तिच्यावर ओरडते, काय झालं दात काढायला? तर तेव्हा आता भूमी तिच्याकडे जाते आणि म्हणू लागते, काय तुम्ही एवढं घाबरता कोणी फक्त एक मोबाईलचा सायरन ऐकून? तर आता रागिणी म्हणते, कशाला आली आहे इथे, काय काम आहे आणि काय मूर्खपणा आहे हा? आणि असं म्हणत रागिणी तिला फारच ओरडते. तेव्हा ती म्हणते, चला कामाला लागा, आजींच्या वाढदिवसाची सजावट करायची आहे ना, तर त्यामुळे आता काय आहे ना, करायला तर हवी कामं, तुरुंगामध्ये गेल्यावर ह्या सगळ्या कामाची सवय करायला हवी. तेव्हा ती म्हणते असं काही होणार नाही. तर आता भूमी म्हणते, काय आहे ना, आता तिथे खडी फोडायला लावत नाही, पण चटाया विणणं किंवा अशी छोटी मोठी कामं करणं हे तर करावंच लागतात, कारण स्वतःचं पोट भागवण्यासाठी या गोष्टी तर तिथे करावंच लागतात. आणि हे ऐकून आता रागिणी तिच्याकडे रागानेच बघत असते. तेव्हा आता भूमी पुन्हा तिला सांगते, मग चला आता वाट कशाची बघायची आहे, लवकर चला आणि कामं करायला हवी ना, असं म्हणून आता तिला ती तिथनं घेऊन जाते. आणि इकडे मात्र रागिणीला प्रचंड राग येत असतो. दुसरीकडे आता आकाश छानसं गिफ्ट आणतो आणि आता ते भूमीला ओपन करून दाखवतो आणि ते गिफ्ट बघून आता भूमीला प्रचंड आनंद होतो आणि ते खूप सुंदर आहे असं ती त्याचं कौतुक करू लागते. आजींसाठी आणलं आहे ना असं विचारते. तेव्हा आकाश म्हणतो हो, पण आवडेल ना आजीला असं म्हणू लागतो आणि तेव्हा ती होकार देते आणि त्या बॅगेमध्ये चेक करू लागते की काय रे ह्यात अजून काहीच नाहीये. तर तो म्हणतो म्हणजे अजून काही आणायचं होतं का? तर ती म्हणते नाही, काही नव्हतं आणायचं. आणि असं म्हणत ती नाराज होते आणि आता पुन्हा तिचं तिचं काम करू लागते. आणि तेवढ्यात आता पुन्हा आकाश तिला अडवतो, काय झालं आता रुसायला? तर ती म्हणते नाही, कोण रुसलंय, कुठे रुसलंय? तर तेव्हा आता तो तिचा हात पकडतो आणि बस इथे असं सांगतो. तेव्हा ती बसल्यावर तो म्हणतो इतक्या महिन्यात मी तुला ओळखतो आहे. आणि त्यामुळे तो खिशातून पुन्हा अजून एक गिफ्ट काढतो आणि आता त्यामध्ये जोडवे असतात. ते बघून आता भूमी खूपच खुश होते आणि तुझ्यासाठी आणलं आहे असं म्हणत आता तो तिच्या पायामध्ये घालतो. इकडे मात्र आता सगळ्या गोष्टींचा उलगडा रागिणीला झालेला असतो. त्यामुळे आता पौर्णिमा फारच घाबरते की मलाही टेन्शन येत आहे, ही काहीतरी करेल, मला फार भीती वाटते आहे, नक्कीच काहीतरी पेपरवर सही वगैरे घेतली आहे. तेव्हा ती म्हणते असं काही झालं नाही आकाश असं कुठल्याही पेपरवर मला न विचारता सही करणार नाही. परंतु अभिजित म्हणतो आई तू त्याला डायरेक्ट विचार ना, म्हणजे अडून अडून विचार. तर ती म्हणते तसं करता येणार नाही, नाहीतर त्याला आपल्यावर संशय येईल. दुसरीकडे मात्र आता भूमी, मानसी आणि प्रशांत मिळून एकमेकांचा प्लॅन जो आहे तो सांगत असतात की मी त्या दोघींच्या रूममध्ये कॅमेरे लावलेले आहेत त्या जेव्हा सजावटीमध्ये बिझी होतात तेव्हा. पण आता आपल्याला हेच काम करायचं आहे, जेव्हा हा सगळा कार्यक्रम सुरू होईल तेव्हा मात्र आता तो कॅमेरा पण आपल्याला इथे कनेक्ट करायचा आहे असं ती त्यांना सांगत असते. तेव्हा हा खूपच छान प्लॅन आहे असं म्हणून दोघेही आनंदित होता आणि आता तू काळजी करू नको, आपला हा प्लॅन सक्सेसफुल होईल असं म्हणून सगळेजण खुश होतात. त्यानंतर आता कामाला लागूया असं म्हणत तिघेही तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र सगळेजण पार्टीची तयारी करत असतात. इतक्यात रागिणी आणि पौर्णिमा अभिजित खाली येतात आणि म्हणतात की यावरनं तरी असं काही वाटत नाहीये की इथे पार्टी व्यतिरिक्त दुसरं काही असेल. तेव्हा आता मनाशी हळूच पौर्णिमा म्हणते, हां म्हणजे चार चौघात आईंची धिंड निघणार नाही हे नक्की. तेव्हा आता रागिणी तिला ओरडते आणि ती म्हणते, पण प्रशांतला पण तिने कालपासून बोलून घेतलं आहे, नक्कीच काहीतरी घोटाळा आहे. आणि असं म्हणून रागिणीलाही संशय येतो. इतक्यात आता सगळेजण आजीला सरप्राईज देण्यासाठी आजीला तिथे घेऊन येतात आणि त्यामुळे आता आजी खूप खुश होते आणि घरातील सगळी मंडळी पण खूप खुश होतात. समोर एक प्रोजेक्टर पण लावलेला असतो आणि आता भूमीही विचारते, आजी तुम्हाला सरप्राईज आवडलं का? तर ती म्हणते खूप छान आहे, पण मला फार अवघडल्यासारखं होत आहे. तर तेव्हा आता पुढे ती म्हणते, अहो अजून तर काही नाही, अजून पुढे खूप काही आहे. आणि असं म्हटल्यावर आता रागिणी आणि पौर्णिमा पुन्हा एकदा घाबरतात आणि त्यानंतर आता लगेचच भूमी म्हणू लागते, आता आपल्याला अजून पण कार्यक्रम बघायचे आहेत ना. आणि हे ऐकल्यावर आता अभिजितला पण टेन्शन येतं. त्यानंतर आता भूमी सांगू लागते, चल म्हणू आता आपण ओवाळणीची वगैरे तयारी करून घेऊया असं म्हणत ती मानसीला किचनमध्ये घेऊन जाते. आणि आता पौर्णिमाला संशय येतो की नक्कीच ह्या काहीतरी महत्त्वाचं बोलणार. आणि आता इथे भूमीला पण माहिती असतं की पौर्णिमा नक्कीच आपल्या पाठलाग करत किचनपर्यंत येणार आणि त्या दोघी तिची वाटच बघत असतात. जेव्हा पौर्णिमा किचनपर्यंत पोहोचते लगेचच भूमी बोलायला सुरुवात करते, अगं मनू तुला माहिती आहे का, पण हळू बोल जरा, कोणी ऐकेल. काय आहे ना, मी आकाशकडनं पेपरवर काल रात्रीच सह्या घेतल्या आहे. तेव्हा ती म्हणते, पण तुला कसं शक्य झालं? ती म्हणते, काही नाही गं, अगदी इमोशनल झालं की तो करतो. आणि तेव्हा मानसी म्हणते, पण आता तुझ्याकडे बाळाचं पण कारण आहे ना. ती म्हणते, हो बाळासाठी तर फारच हळवा आहे तो, बाळाचं कारण पुढे केलं की तो अगदी लगेचच सगळ्या गोष्टी ऐकतो. आणि आता हे ऐकून मात्र मानसीलाही आनंद होतो आणि दोघीजणी त्यांना जे पौर्णिमाला ऐकवायचं असतं त्याच गोष्टी ते बोलतात. आणि इकडे पौर्णिमा खूप घाबरते आणि तिच्या लक्षात येतं की प्रॉपर्टीच्या पेपरवर आकाशने सही केलेली आहे आणि आता सगळी प्रॉपर्टी भूमीच्या हातात आहे. त्यामुळे भूमी म्हणते की आता या प्रॉपर्टीची एकमेव मालकीण मी असणार आहे, त्या आत्यांना मारू दे काय हातपाय मारायचे तेवढे, पण आता त्याचा काहीच उपयोग होणार नाही असं ती म्हणत असते. इकडे पौर्णिमाला मात्र आता जे ऐकायचं असतं ते ऐकून झाल्यावर ती पटकन तिथून पळते आणि ती गेल्यावर आता मानसी आणि भूमी तिला डोकावून बघतात. येणाऱ्या भागा बसतो.
आणि आता आकाश समोर आणि सगळ्या घरच्यांसमोरच आता रागिणीचं सत्य आलेलं असतं. त्यामुळे आता आकाशला काय वाटेल, आकाश किती कोसळून जाईल ह्या विचाराने मात्र भूमी दुखावते आणि आकाशही मात्र सत्य समोर आल्यामुळे फारच मोठा त्याला धक्का बसतो. इकडे आजीला सुद्धा आता रागिणीचं सत्य कळालेलं असतं. त्यामुळे येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की आता आकाश मात्र रागिणी विरुद्ध काय निर्णय घेणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता आकाश मात्र भूमीला जाब विचारतो की तू आईला ही असली का कामं सांगितले आहे, कोणी बघितलं तर काय म्हणेल, आणि असं म्हणून तो तिला जाब विचारतो. तेव्हा मात्र आता लगेचच रागिणी तिच्याकडे हसून बघते आणि इकडे मात्र आता भूमी संकटात सापडते. तेव्हा मात्र तो लगेचच आत्याच्या हातातनं सगळं साफसफाईचं सामान काढून घेतो आणि आता भूमीला पुन्हा एकदा जाब विचारतो. तेव्हा ती ते हातातनं घेते आणि काही न सांगता तिथून निघून जात असते. तेव्हा आकाश तिला पुन्हा अडवतो आणि विचारू लागतो. तेव्हा ती म्हणते जाऊ दे ना, तुला विश्वास बसणार नाही आणि तुला फक्त माझंच तोंड दिसेल आणि मीच वाईट ठरेल, त्यामुळे जाऊ दे. तर तेव्हा ती पुन्हा निघून जाऊ लागते. तर आकाश म्हणतो नाही, असं अर्धवट बोलून जाऊ नको, काय आहे ते नीट सांग. तेव्हा आता भूमी सांगू लागते, तू बघितलं ना यांची तब्येत किती बिघडत असते, डॉक्टरांनी त्यांना थोडीशी शरीराची हालचाल करायला लावली आहे आणि त्यामुळे मी त्यांना हे थोडंसं काम सांगितलं आहे. तेव्हा रागिणी म्हणते तुला कधीपासून माझ्या तब्येतीची एवढी काळजी ग? आणि लगेच पौर्णिमा पण म्हणते हो बरोबर आहे, नेहमी आम्हाला त्रास देत असते आणि बाकी काय नाही, हिला फक्त आम्हाला घरामध्ये कामाला लावायचं आहे म्हणून ही सगळी नाटकं करते आहे ती. तर तेव्हा मात्र आता भूमी पुन्हा सगळं आता आकाशला समजावून सांगते. तर आकाश मात्र लगेचच आता पुन्हा ते सगळं सामान रागिणीच्या हातात देतो आणि म्हणतो आई तुझ्या तब्येतीची काळजी आहे ना म्हणून हे सगळं सांगतो आहे, तू कर थोडीशी शरीराची हालचाल, नाही तर तुलाच त्रास होईल आणि तब्येतीसाठी हे बेस्ट असेल तर हे करायलाच हवं. तर लगेचच आता रागिणीचा पुन्हा एकदा तोंड पडतं आणि ती आकाशला म्हणते अरे मी तर करतच होते, तूच नको म्हटलं आणि माझ्या हातातनं काढून घेतलं. आणि ती पुन्हा कामाला लागते. इकडे मात्र आता भूमीला काही हसू आवरत नाही आणि तिचा प्लॅन पुन्हा एकदा यशस्वी होतो. दुसरीकडे आपण बघणार आहोत की आता त्या वस्तीमध्ये पुन्हा तिथे जाऊन आकाश पोहोचतो आणि तिथल्या एका लेडीजला फोटो दाखवून विचारतो. तेव्हा ती म्हणते तो रात्री उशिरा येतो आणि त्या बाजूला राहतो. तेव्हा आकाश म्हणतो म्हणजे आता रात्री उशिराने इथे यायला हवं आहे आणि त्यामुळे तो लगेच तिथून निघून जातो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता भूमी मात्र सगळ्यांसमोर रागिणीचा पर्दाफाश करणार असते. त्यामुळे आता तिने रागिणीच्या रूममध्ये कॅमेरा बसवलेला असतो आणि सगळेजण आजीच्या वाढदिवसाच्या दिवशी छानपैकी सेटअप बघायला बसलेले असतात आणि त्यांच्यासमोर पडद्यावर अनेक पिक्चर असतात. तेव्हा मात्र अचानकच आता भूमी फोन करून सांगते की ते कनेक्ट कर आणि त्यामुळे आता ती क्लिप तिथे कनेक्ट होते आणि लगेचच इकडे पौर्णिमा रागिणीशी वाद घालत असते की त्या भूमीने अगदी हुशारीने सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावर करून घेतलेली आहे, तुम्हाला काहीच कल्पना दिली नाही. तेव्हा रागिणी संतापून आपले सगळे गुन्हे कबूल करते आणि म्हणते की असं कधीच शक्य होणार नाही. ज्या प्रॉपर्टीसाठी मी माझ्या भावाला मारलं, त्याच्या मुलाला सहा वर्ष मी असं मानसिक अवस्थेमध्ये ठेवलं आणि त्यानंतर सगळं काही एवढं घडवत आले आहे आणि असं एक एक करून ती सगळे गुन्हे कबूल करते आणि ती प्रॉपर्टी मी अशी एवढी सहजासहजी भूमीच्या हातामध्ये जाऊच देणार नाही. हे ऐकून मात्र आता रागिणीचा खरा चेहरा तिथे बसलेल्या सगळ्यांच्या समोर आलेला असतो आणि आकाशला मात्र प्रचंड धक्का बसतो आणि हे बघून मात्र आता भूमीलाही वाईट वाटत असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.